भारतीय सैन्याविषयी असणारा आदर व प्रेम त्याने ‘हाऊज् द जोश’ असे सैन्यातील जवानांना विचारून केला आहे. आणि विशेष म्हणजे सैनिकांनीही त्याला हाय सर असे प्रत्युत्तर दिल्याने हा व्हिडिओ सोशल मिडीयावर धुमाकूळ घालत आहे. दररोज शेकडो जवान नानावाडी, मंडोळी, सावगाव रोड या भागात ये जा करीत आहेत. अशाच एका वेळी नानावाडी परिसरातून जवान जाताना लहान मुले उभी होती. जवान जाताना पाहून त्या मुलांना भारत माता की जय, हाऊज् द जोश अशा मनोबल वाढवणाऱ्या घोषणा दिल्या. त्याला उत्तर देत प्रशिक्षणार्थी जवानांनी भारत माता की जय म्हणत हाऊज् द जोशला हाय सर अशी प्रतिक्रिया दिली.
करे राष्ट्र का जो उत्थान, करे उसी को हम मतदान. मतदान दिनांक 23 एप्रिल 2019. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.